गंगापूर धरण परिसरात थरारक सूर्यकिरण एअर शो, नऊ फायटर जेट्सची आकाशात किमया, हजारो नागरिकांनी घेतला अनुभव. नमस्कार, Aone News Maharashtra मध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. गंगापूर धरण परिसरात आज आकाशात अवतरला थरार, शौर्य आणि देशभक्तीचा अभिमान. तेवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी येथे भव्य आणि नेत्रदीपक सूर्यकिरण एअर शोचे आयोजन करण्यात आले असून या शोने नागरिकांना अक्षरशः मंत्रमुग्ध केले. भारतीय हवाई दलाच्या सूर्यकिरण एअरबॅटिक टीमने सादर केलेल्या या एअर शोमध्ये नऊ फायटर जेट्सनी एकाच वेळी आकाशात झेप घेत अविश्वसनीय आणि चित्तथरारक हवाई कसरती सादर केल्या. आकाशात तयार होणाऱ्या विविध आकृती, वेगवान झेप, अचूक समन्वय आणि धाडसी स्टंट पाहून उपस्थित प्रेक्षक थक्क झाले. या भव्य कार्यक्रमाला पाहण्यासाठी शालेय विद्यार्थी, युवक युवती, आजी माजी सैन्य अधिकारी, देशभक्त नागरिक तसेच स्थानिक ग्रामस्थांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. विशेषतः विद्यार्थ्यांमध्ये भारतीय हवाई दलाबद्दल प्रचंड उत्सुकता आणि अभिमानाची भावना दिसून आली. एअर शो दरम्यान भारताच्या तिरंग्याने रंग आकाशात उमटवणाऱ्या कसरतींना प्रेक्षकांकडून जोरदार टाळ्यांच्या गडगडाट आणि भारत माता की जयच्या घोषणांनी दाद मिळाली. हा केवळ एअर शो नसून देशाच्या सुरक्षेसाठी अहोरात्र कार्य करणाऱ्या हवाई दलाच्या शौर्याला सलाम करणारा क्षण असल्याची भावना उपस्थितांमध्ये होती. कार्यक्रमाच्या सुरक्षिततेसाठी प्रशासन, पोलीस यंत्रणा आणि स्वयंसेवकांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. संपूर्ण परिसरात शिस्तबद्ध आणि उत्साहपूर्ण वातावरण पाहायला मिळाले. गंगापूर धरण परिसरात प्रथमच एवढ्या मोठ्या प्रमाणावर झालेल्या या एअर शोमुळे नाशिक जिल्ह्याच्या वैभवात आणखीनच भर पडलेली दिसून आली. नागरिकांसाठी हा अनुभव आयुष्यभर लक्षात राहणारा ठरला आहे. Aone News Maharashtra, सत्य, वेगवान आणि विश्वासार्ह बातमीसह गोरख कसबे, गंगापूर धरण परिसर, नाशिक.
विमानांचे स्टंट बघण्याकरता गंगापूर धरणावरती बरेचसे स्टंट बघितले. सर, आपलं नाव काय बोलले?
मी रिटायर सुभेदार मेजर दिनकर रतन पवार.
अच्छा. आणि आज जो हा इथं शो ऑर्गनायझर केलेला आहे, तर याची पूर्णतः थोडी कल्पना द्या ना आम्हाला.
हा जो आजचा शो आयोजित केलेला आहे, भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्त व नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या जयंतीनिमित्त हा संयुक्त विद्यमानाने नाशिक जिल्हा प्रशासन, कलेक्टर ऑफिस प्रशासनाने हा शो आयोजित केलेला आहे.
हां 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 हम्म, हम्म, हम्म. Thank you. तर आज जय जवान आणि जय किसान दोघं शेजारी शेजारी आहे. तर काका, आपण इथं शो बघायला आले, कसं वाटतंय तुम्हाला?
फार उत्तम, फार आनंद.
आपण कोण गावचे रहिवासी?
वाडगाव.
ओके. तुमचं नाव काय बोलले काका?
काशीनाथ राजाराम कसबे.
ओके.
विद्यार्थी कुठून आले?
अं, शासकीय माध्यमिक आश्रमशाळा खरपडी.
अच्छा.
हा.
आणि इथं कशा करता आले आपण?
इथे आपला जो दोन हजार सव्वीसचा एअर शो आहे तो बघण्यासाठी आमच्या डिपार्टमेंटचं जे इव्हेंट त्यांनी सांगितलं होतं का प्रत्येक शाळेचे अं, पन्नास जवळपास विद्यार्थी घेऊन यायला, त्या निमित्तानं आपण ते त्यांना घेऊन आलेलो आहोत.
हा. सर, तुमचं नाव काय?
माझं नाव भगीरथ बाबूराव जाधव. अ, भगीरथ बाबूराव जाधव.
कोण गावचे?
अ, मी कोहोर.
कोर. शिक
हां, शासकीय माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा कोहोर.
अच्छा.
हं, माध्यमिक शिक्षक.
अच्छा, आणि आपण किती विद्यार्थी आणलेले?
मी एकूण मुलं आणि मुली एकसष्ट विद्यार्थी घेऊन आलो आहे.
अच्छा, आणि आपण इथं कशा करता आलो आपण?
आपण जो हे जो शो बघण्यासाठी आलेलो आहे, तर मुलांना घेऊन त्यांचा मुलांना आनंद आणि वेगळा अनुभव येईल या हिशोबाने आलो आहे आम्ही.
अच्छा. हो, ठीक.
होणार आहे. आज तेरा फायटर जेट्स आपल्याला नाशिकच्या या भागात बघायला मिळणार आहे.